नमस्कार मंडळी, आज तीर्थक्षेत्र प्रयागराजला मौनी अमावस्येच्या मुहूर्तावरती त्रिवेणी संगमाला स्नेहल बरोबर पवित्र स्नान केलं, ज्याला आपण अमृत स्नान असं म्हणतो. आणि आज सगळ्यांसाठीच गंगा मातेला प्रार्थना सुद्धा केली. चला, आजचा हा दिवस आपल्या सगळ्यांसाठीच खूप महत्वाचा आहे. आज जवळजवळ 10 कोटी, 10 कोटी भाविक इथं आलेले आहेत.
जय श्री राम, सनातन धर्म की जय.
जय. चला, पवित्र स्नान झालेलं आहे. तुमच्या सगळ्यांचा नमस्कार सुद्धा गंगा मातेला सांगतो आणि तुमच्या सगळ्यांचं शुभ चिंततो गंगा मातेला. म्हणजे गंगा मातेचं हे पवित्र जल आणि हे पवित्र स्नान तुमच्या सगळ्यांनाही लाभो, याचं पुण्य तुम्हालाही मिळो. जय श्रीराम.
जय श्रीराम.